नमस्कार. जीवन सुंदर केव्हा होईल हा विषय आपण पाहत आहोत, मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आणि या अगोदरच्या भागामध्ये आपण कष्ट व मेहनत याद्वारे जीवन कसे सुंदर होईल हे आपण पाहिलं. आता आपण पुढचा मुद्दा पाहूया, प्रेम. प्रेम प्रेमाने सुद्धा जीवन सुंदर होईल. म्हणून तुम्ही एकमेकावर जर प्रेम करसाल, एकमेकासोबत प्रेमाने व्यवहार करसाल तर जीवन सुंदर होईल, तेव्हा जीवन सुंदर होईल. म्हणून जेव्हा तुम्ही एकमेकासोबत सलोख्याचे, प्रेमाचे चांगले संबंध ठेवसाल, एखाद्या गोष्टी प्रेमाने सलोख्याने समजून घेसाल, म्हणजे तुमच्यात समज व शहाणपण असेल, तेव्हा तुमचे जीवन सुंदर होईल. म्हणून कोणती गोष्ट असो, कोणती भानगड असो, कोणती बाब असो, प्रेमाने सलोख्याने समजून घ्या. कारण प्रेमाने सलोख्याने एखादी गोष्ट समजून घेतली, एखादी बाब समजून घेतली तर तुमचं नुकसान होणार नाही, तुमचं मन प्रसन्न राहील, तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकेल, तुम्ही आनंदापासून दूर जाणार नाही आणि तुम्हाला चांगलं जीवन मिळेल, तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, जीवन नरक बनणार नाही. आणि जर समजा तुम्ही एखादी गोष्ट, एखादी बाब, एखादी भानगड किंवा काही असो, जर प्रेमाने समजून न घेता, सलोख्याने समजून न घेता, समजून सवरून न घेता जर तुम्ही तिथे करकर केली, किरकिर केली, भांडण केलं, वाद केला तर तुमचं जीवन नरक बनेल, तुमचं अस्तित्व नष्ट होईल, तुमचं जीवन दुःखी होईल, सुखी जीवन दुःखी होईल आणि सतत तुमच्या चेहऱ्यावर मग दुःख राहील आणि तुम्ही आनंदापासून कोसो दूर जासाल. म्हणून म्हणून कोणत्याही गोष्टीसाठी या क्षुल्लक बाबीसाठी भांडण करू नका, करकर करू नका, तर प्रेमाने राहा, प्रेमाने वागा, प्रेमाने दुसऱ्याला वागवा. म्हणून प्रेम ठेवा. प्रेम हा एक दागिना आहे, एक अलंकार आहे, एक अतुच्य सर्वश्रेष्ठ अलंकार आहे. प्रेम ही ईश्वरांची एक देणगी आहे. म्हणून एकमेकावर प्रेम करा आणि सलोख्याचे समान ठेवा. कोणती अडचण, समस्या ती प्रेमाने समजून घ्या, प्रेमाने समजून घ्या. म्हणून करकर न करता, किरकिर न करता, भांडण न करता, वाद न घालता समजदारी ठेवा, शहाणपण ठेवा आणि एखादी गोष्ट शहाणपणाने समजून घ्या, सोडून घ्या. संसारात सुद्धा प्रेम पाहिजे. संसार प्रेमाशिवाय टिकू शकत नाही. संसार टिकवायचा असेल तर प्रेम पाहिजे, समजदारी पाहिजे, शहाणपणा पाहिजे, परिस्थिती जुळवणी पाहिजे, चांगले विचार पाहिजे, सुंदर विचार पाहिजे, एकमेकावर विश्वास पाहिजे, तर संसार टिकतो. कारण विश्वास, प्रेम, जबाबदारी, कर्तव्य, परिस्थितीशी जुळवणी सहनशीलता, संयम या गोष्टी असल्या तर संसार टिकतो आणि त्या टिकत नाही. म्हणून संसार करण्यासाठी तुम्हाला सहन एखादी गोष्ट सहनही करावी लागते. तुमच्या मनावर संयमही पाहिजे, तुम्हाला धीर पाहिजे, एकमेकांचा दो एकमेकांचा एकमेकावर विश्वास पाहिजे, तसेच प्रेम पाहिजे, जाणीव पाहिजे, पुढे होणाऱ्या परिणामाचा परिणामाची जाणीव पाहिजे, दूरदृष्टी पाहिजे आणि चांगले विचार पाहिजे. मनात जर चांगले विचार असतील, मनात जर सुंदर विचार असतील तर जीवन चांगले होईल, सुंदर होईल आणि संसार चांगल्या रीतीने फुलेल. म्हणून संसार फुलण्यासाठी, संसार चांगल्या रीतीने चालण्यासाठी, संसार सुंदर होण्यासाठी, संसार रंगीबेरंगी रंगमय सुखकारक होण्यासाठी तुम्हाला प्रेम करावे लागेल. दोघांचंही एकमेकावर प्रेम पाहिजे. नवरा बायकोचं दोघांचं एकमेकावर प्रेम पाहिजे, एकमेकावर विश्वास पाहिजे, एकमेकाबद्दल सहानुभूती पाहिजे, एकमेकाच्या अडचणी, सुख दुःख एकमेकांनी प्रेमाने सलोख्याने समजून घेतल्या पाहिजे, शहाणपणाने समजदारीने समजून घेतल्या पाहिजे. कारण दोघेही जीवनाचे चाके आहेत. दोघांनीही आपल्या अडचणी, आपले सुखदुःख, आपल्या समस्या, संकट दोघांनी एकत्र बसून चांगल्या मनाने, सुंदर मनाने, हळू आवाजात समजून घेतल्या पाहिजे. आपल्या घरातला वाद दुसरीकडे जाऊ नये, आपल्या घरातले भांडण घराबाहेर जाऊ नये आणि त्या दोघांनीही सामंजस्याने, प्रेमाने, सलोख्याने समजून घेतल्या पाहिजे. तर संसार सुखाचा होईल, आनंदाचा होईल, रंगमय होईल, सुखकारक. म्हणून आणि ज जेव्हा तुम्ही असं समजून घेसाल, जेव्हा तुम्ही अशा एखाद्या गोष्टीशी, एखाद्या परिस्थितीशी, स्थितीशी ॲडजस्ट करसाल ॲडजस्ट करसाल आणि एकमेकावर विश्वास ठेवसाल, एकमेकावर चांगलं प्रेम करसाल, एकमेकाच्या अडचणी, दुःख सुख काही असो समजून घेसाल आणि संकट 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 येवो, अडचण येवो, समस्या येवो, त्याशी सामना करसाल, निकाराने सामना करसाल आणि एकमेकाविषयी जिव्हाळा ठेवसाल, सहानुभूती ठेवसाल, प्रेम ठेवसाल, सलोखा ठेवसाल, तर तेव्हा तुमचं जीवन सुंदर होईल. म्हणून तेव्हा जीवन काय होईल? सुंदर होईल. म्हणून कोणतीही भानगड असो, काही घटना असो, काही असो, ती प्रेमाने सलोख्याने समजून घेतली तर जीवन दुःखी होणार नाही आणि जीवन सुंदर होईल, जीवन सुंदर होईल. म्हणून तुम्ही कोणती बाब असो, कोणती भानगड असो, काही असो, ती प्रेमाने समजून घ्या आणि आलेल्या संकटाचा, आलेल्या अडचणीचा, समस्याचा निकाराने, धैर्याने सामना करा, सामना करा, सहनशीलता ठेवा.
संयम ठेवा, मनावर संयम ठेवा, सहनशीलता ठेवा आणि मनावर प्रगल्भ आत्मविश्वास ठेवा. आवड ठेवा, गोडी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, इच्छा ठेवा, तयारी ठेवा, प्रामाणिकता ठेवा, नम्रता ठेवा, विनम्रता ठेवा, माणुसकी ठेवा, मेहनत कष्ट करण्याची तयारी ठेवा. आणि याबरोबरच प्रेमाची गरज आहे. मग याबरोबरच प्रेम हा अलंकार सतत ठेवा. म्हणून प्रेम हा सुंदर जीवनाचा अलंकार आहे. प्रेम हा सुखी, आनंदी, समृद्ध, रंगमय, सुखकारक जीवनाचा अलंकार आहे, दागिना आहे, रत्न आहे, कारंजा आहे. म्हणून प्रेम करा. एखादी बाब प्रेमाने समजून घ्या, एखादी बाब सलोख्याने समजून घ्या. कोणत्याही अडचण येणार नाही, कोणताही अडथळा येणार नाही. जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. उद्धटपणा, राग, क्रोध ठेवू नका, अहंकार करू नका. म्हणून समाधानी राहा, चांगलं राहा, सुंदर वागा, चांगलं बोला, प्रेमाने बोला, प्रेमाने राहा, प्रेमाने वागा, दुसऱ्यालाही प्रेमाने ठेवा. म्हणून प्रेम ठेवा, प्रेम अलंकार ठेवा. प्रेमाने सर्व काही चांगलं होईल, सुंदर होईल, छान होईल. म्हणून प्रेम ठेवा, कारण प्रेमाने सर्व काही होईल. मग तुम्ही जेव्हा प्रेम ठेवसाल, जेव्हा एखाद्यासोबत प्रेमाने वागसाल, जेव्हा एखादी बाब सलोख्याने समजून घेसाल, जेव्हा एखादी भानगड किंवा संक किंवा एखादी भानगड, एखादी बाब, एखादं प्रकरण, कोणतीही बाब असो, प्रेमाने जर समजून घेसाल, सलोख्याने समजून घेसाल, समजदारी शांतता ठेवसाल, तर तुमचं जीवन तेव्हाच सुंदर होईल, सुखी होईल, रंगमय होईल. म्हणून प्रेम करा, प्रेम करा, एकमेकावर प्रेम करा, प्रेमाने राहा, एकमेकावर प्रेम करा, एकमेकाचा तिरस्कार करू नका, एकमेकाचा प्रेम करा. म्हणून एकमेकाचा तिरस्कार न करता एकमेकावर प्रेम करा, प्रेमाने राहा, प्रेम करा. जीवन तुमचं सुंदर होईल, सुखी होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.